नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण वर्षभरासाठी बटाट्याचे वेफर्स तयार करणार आहोत. अगदी साधी सोपी आणि सिंपल रेसिपी आहे. हे वेफर्स अजिबात काळे होत नाहीत आणि व्यवस्थित वर्षभर छान टिकतात. तळल्यानंतर पण हे पाहू शकता तुम्ही, कमी तेलकट आणि खुसखुशीत असे हे वेफर्स तयार होतात. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. आपण आता वेफर्स बनवण्यासाठी सुरुवात करूया.
आज आपण वर्षभरासाठी आलूचे चिप्स बनवते. त्यासाठी मी इथं चार किलो बटाटे आणून मोठे बटाटे घ्यायचे आणि शक्यतो मऊ बटाटा नसला पाहिजे, असा बटाटा हा कडक असावा आणि नवीन असावा. मी पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता हे स्वच्छ आपण एकदा धुवून घेऊया, म्हणजे सालीवरची माती वगैरे पूर्ण ही निघून जाते. बटाटे बाहेरून आणल्यानंतर शक्यतो पाण्यामध्ये टाकून याची स्वच्छ माती काढूनच घ्या, म्हणजे व्यवस्थित हे स्वच्छ होतात. आता हे स्वच्छ झालेले बटाटे जे आहेत याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. हे साल काढून घेतलेले बटाटे असे नुसते ठेवायचे नाही कधीही, हे लागलीच डायरेक्ट आपल्याला पाण्यात टाकून घ्यायचेत, म्हणजे हा बटाटा लाल किंवा काळा अजिबात पडणार नाही. आता ह्या सर्व बटाट्याचे असेच आपण साल काढून घेऊया आणि पाण्यातच ठेवायचे बटाटे, म्हणजे याचं स्टार्च पण निघून जातं आणि बटाटे पण आपले काळे पडत नाहीत. आता याचे सर्व साली आपण साल काढून घेतलेले बटाटे आपण पाण्यात टाकून घेतलेत. हे पाणी आणि अजून एका पाण्याने हे बटाटे आपण स्वच्छ धुवून घेऊया. हे जे बटाटे आपण साल काढलेले आहे स्वच्छ धुवून घेतलेत. दोन भांड्यामध्ये इथं मी पाणी घेतले, म्हणजे आपण जे तयार केलेले चिप्स आहे ते डायरेक्ट पाण्यात टाकणार आहोत. चिप्स बनवण्यासाठी माझ्याकडे ही अशी स्टीलची खिसणी आहे. प्लेन चिप्स बनतात आणि डिझाईनचे पण बनवतात, अशा वेगवेगळ्या ह्या चिप्सच्या खिसण्या असतात. त्यासाठी मी आता हा बटाटा घेतला आहे. मीडियम साईजचा बटाट्याचे सुद्धा तुम्ही लॉंग असे चिप्स तयार करू शकता. शक्यतो बटाटा धरताना जर छोटा असेल तर असा धरायचा आणि मोठा असेल तर असा धरला तर तुम्ही पटपट चिप्स पडू शकतात. आता या बटाट्याचे आपण चिप्स पाडून घेऊया. फार जाड नाही, फार पातळ नाही, असे आपण याचे चिप्स करून घ्यायचे. तुमच्याकडे जशी चिप्सची खिसणी असेल तसे तुम्ही याचे चिप्स पाडू शकता. बघू शकता मीडियम साईजचा बटाटा आहे तरी हे चिप्स व्यवस्थित अगदी पडलेले आहेत. चिप्स पडल्या पडल्या अगदी पाण्यामध्ये टाकून घ्यायचे, तर फार जाड करायचे नाही आणि फार पातळ नाही, कारण हे जरी आता जाड दिसत असले तरी नंतर हे उकडल्यानंतर आणि सुकल्यानंतर पातळ होतात. यामध्ये मी दोन वेळेस बटाटे आणल्यामुळे थोडेसे काही बटाटे पिवळसर आहेत, पण काहीच हरकत नाही, चिप्स अगदीच आपले छानच होणार आहेत.
बटाट्याचे आपण असे चिप्स पाडून घेऊया. आता आपण खिसणी धरताना अशी आडवी न धरता साधारण अशी उभट अर्धवट अशी धरायची, म्हणजे चिप्स हे व्यवस्थित जाड होतात, म्हणजे पाहिजे तसे होतात, एकदम पातळही होत नाहीत आणि एकदम जाडही नाही. फक्त हलक्या हाताने करायचं, नाही तर मग एखाद्या वेळेस हाताला खिसणी पण लागू शकते. बटाटा असो, खास चिप्ससाठी मिळणारे जे बटाटे असतात ते असो किंवा मग कोणतेही असो, चिप्स तुमचे कधीच काळे पडणार नाहीत. आता हे पण चिप्स आपण ह्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. तर हे जे चिप्स आपण पाण्यामध्ये टाकलेले आहेत व्यवस्थित असे ह्या पाण्यात आपल्याला धुवून घ्यायचे आणि हे धुवून डायरेक्ट आपण ह्या दुसऱ्या पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत. असे आपल्याला तीन वेळेस चिप्स धुवून घ्यायचे. हे एक पहिल्यांदा धुतलं, हे दुसऱ्यांदी, आणि सगळे चिप्स मी या पद्धतीने धुवून यामध्ये टाकून डायरेक्ट तिसऱ्यांदी हे धुवून घेणार आहे. ते मी तुम्हाला शेवटी दाखवते. आणि त्या तिसऱ्यांदी जेव्हा धुतो त्या पाण्यामध्येच हे ठेवून घ्यायचे. जितके तुम्ही चिप्स व्यवस्थित धुवून घ्याल तितकं त्याचं स्टार्च आपल्याला निघून येतं. त्यामुळे शक्यतो चिप्स हे भरपूर पाण्यामध्येच धुवून घ्यायचे. आता आपण सर्व बटाट्याचे हे चिप्स करून घेऊया. हे जे चिप्स आहेत आपले व्यवस्थित तीन पाण्याने धुवून घेतलेत. पाहू शकता हे अगदी पहिल्यांदा धुतलेले, अगदी पाणी पाहू शकता हे की त्यामध्ये किती स्टार्च आहे. आणि हे सेकंड वेळेसचं आणि हे तीन वेळेसचं. तीन वेळेस आपण व्यवस्थित धुवून घेतले. यापेक्षा हे पाणी कमी डार्क आहे आणि हे त्यापेक्षाही कमी आहे. आता जे धुवून घेतलेले चिप्स आहेत मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेत आणि हे चिप्स आपल्याला चौथ्या पाण्यामध्ये व्यवस्थित छान सात ते आठ तासासाठी ठेवून द्यायचे आहेत. मी एक डब्बा घेतला आहे, तुमच्याकडे मोठं पातेलं किंवा काही भांडं असेल तर ते पण तुम्ही वापरू शकता, पण माझ्याकडे मोठं भांडे भांडं नसल्यामुळे मी इथे डब्यामध्ये भरपूर असं पाणी घेतलं आहे आणि हे धुवून घेतलेले चिप्स जे आहेत ह्या पाण्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. पूर्ण पाणी फक्त प्लेन आहे, यामध्ये तुरटी मीठ वगैरे काहीही टाकलेलं नाही आहे. फक्त चिप्सवरती पाणी छान येईल इतपत यामध्ये पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपले चिप्स हे काळे होणार नाहीत. म्हणजे तीन पाण्याने व्यवस्थित चिप्स आपले धुतले गेलेले आहेत आणि हे चौथ्या पाण्यामध्ये आपण हे चिप्स टाकून घेतोय. जे चिप्स आहेत आपण तीन पाण्याने व्यवस्थित धुवून एका डब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये टाकून घेतलेत. चिप्सच्या वरती साधारण दोन ते तीन इंच पाणी यावं इतपत यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. कधीही पाणी कमी आणि चिप्स जास्त असं नसावं, नाही तर मग काय होतं वरच्या साईडला जर असे चिप्स आले तर तिथे त्याला पाणी राहत नाही आणि मग तो भाग त्याचा काळा पडू शकतो. आता हे चिप्स जे आपण बनवून ठेवलेले पाण्यात टाकून घेतलेत, झाकण ठेवून हे सात ते आठ तास असेच आपल्याला पाण्यात ठेवायचेत किंवा मग तुम्ही रात्रीचं करून ठेवले तर सकाळी हे चिप्स उकडायला घेऊ शकता. एक तर रात्रभर ठेवा किंवा मग साधारण सात ते आठ तास तरी चिप्स हे पाण्यात असले पाहिजेत, म्हणजे हे चिप्स अगदी छान वर्षभर कुरकुरीत आणि पांढरे शुभ्र राहतात.
चिप्स आहेत आपण पूर्ण रात्रभर असे पाण्यात टाकून ठेवलेले होते, तुम्ही सात ते आठ तास पण ठेवू शकता. असे छान वरती तरंगून येतात चिप्स आणि असे कडक होतात व्यवस्थित पाण्यामध्ये. आता हे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. उकडण्यासाठी माझ्याकडे एक मोठं भांडं नसल्यामुळे मी दोन ठिकाणी इथं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये साधारण एका भांड्यामध्ये आपण दोन चमचे, आपण इथं चार चमचे मीठ पूर्ण वापरणार आहोत. तरी पण मिठाचं प्रमाण तुम्ही पाण्याची टेस्ट बघून पण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता शिल्लक राहिलेले दोन चमचे मीठ मी ह्या भांड्यामध्ये टाकून घेते. अगदी छोट्या अर्धा चमचाभर ही तुरटीची पावडर यामध्ये टाकते आणि दुसऱ्या याच्यामध्ये पण छोटी अर्धा चमचा. तुरटी पण जास्त वापरल्या गेली तर ही चिप्स लाल होतात, त्यामुळे शक्यतो प्रमाणातच वापरायची. आणि पाण्यामध्ये मीठ आणि तुरटी टाकून घेतलेली आहे. हे पाणी याला छान एक उकळी येऊ द्यायची आणि मग हे आपण जे चिप्स आहेत ते यामध्ये टाकून घ्यायचे. साईडचं पाणी आपलं छान उकळी येते. हे जे डब्यातले चिप्स आहेत ते यामध्ये टाकून घ्यायचे. हलक्या हाताने टाका, नाही तर पाणी मग हातावरती उडल्या जातं. यामध्ये बसेल तेवढे मी या भांड्यामध्ये टाकते. फारही चिप्स दाटू द्यायचे नाही, नाही तर मग ते दाटल्यानंतर जास्त उकडले जातात व त्याचे तुकडे पडतात. साधारण हलके असे मोकळे राहतील इतपतच यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे. आता यात आपण चिप्स टाकून घेतलेत, ह्या दुसऱ्या कढईमध्ये पण मी चिप्स टाकून घेते. पूर्ण चिप्स दोन्ही याच्यात जरी टाकले तरी बसत नाहीयेत, त्यामुळे मी दोन बॅचमध्ये हे चिप्स काढून घेते. आता यावरती एक दोन मिनिट आपण झाकण टाकून घ्यायचंय दोन्हीवरती, म्हणजे याला छान अशी वाफ येते आणि हे जास्त चिप्स आपले उकडले जातात. अगदी दोनच मिनिट झाकून घ्यायचे, म्हणजे गरम पाण्याची वाफ त्यामध्ये मुरले जाते. मिनिट झाले, दोन्हीवरचे आपण झाकण काढून घेऊया. वरलं पण आपण झाकण काढून घेतोय आणि याला थोडंसं आता एका जाळीनं आपण हलवून घ्यायचे. साधारण मोकळे राहतील असे चिप्स यामध्ये टाकून घ्या, जास्त दाटू देऊ नका, नाही तर मग तुकडे पडतात आणि जास्त उकडले जातात ते. दोन्हीकडले आपण चिप्स छान हलवून घेतलेत. दोन्हीही आपण मोकळे मोकळेच टाकलेत, खूप दाटल्यासारखे चिप्स आपण टाकले नाहीत. आता यातला चिप्स आपण एक घेऊया. गॅस मीडियम ठेवा. ऐंशी टक्के आपल्याला हे चिप्स छान उकडून घ्यायचेत. व्यवस्थित हे उकडल्या गेलेले आहेत. गॅस बंद करून घ्यायचा आहे. घेतल्यानंतर असा ह्याचा व्यवस्थित असा तुकडा पडला पाहिजे, इतपत हे आपल्याला उकडून घ्यायचेत. दोन्हीही गॅस आपण बंद करून घेऊया, म्हणजे आपल्याला हे काढून घेता येतील. आणि सेकंड याला पुन्हा एकदा हे गरम करायचं पाणी आणि यामध्ये टाकून घ्यायचे. आता हे जे चिप्स आहेत, एक जाळी घ्यायची, जाळी भांड्यामध्ये ठेवायची आणि यामध्ये हे काढून घ्यायचे पूर्ण, म्हणजे यातलं पूर्ण पाणी आपलं निथळून जाते. गॅस यासाठी बंद करायचा कारण गरम पाण्यामध्ये मग ते गॅस चालू राहिला तर मग ते अजून जास्त पुढे उकडले जातात. आणि हे पण यामध्ये काढून घेऊया. एक बॅच आपण चिप्स काढून घेतले, तर आता दुसऱ्या वेळेला पुन्हा पाणी आपण हे गरम गॅस सुरू करून ठेवलं आहे. ऑलरेडीच पाणी आपलं गरम आहे, फक्त यामध्ये जरा तुरटी आणि मीठ ॲड करायचं, म्हणजे मिठाचं प्रमाण दोन्ही चिप्सला सारखं होतं. अशी तुरटी ॲड करायची, फारही नाही, दोन्हीमध्ये अर्धा चमचा टाकली मी. पाण्याची टेस्ट पाहिजे, मिठाची जर गरज असेल तरच तुम्ही मीठ ॲड करा, नाही केलं तरी चालतं. की थोडंसं मी मीठ ॲड केलं यामध्ये.
आणि पाणी आपलं छान उकळलंय, शिल्लक राहिले जे डब्यातले चिप्स आहेत आपण यामध्ये पुन्हा टाकून घ्यायचेत. मध्ये टाकून दिलेले आहेत. झाकण टाकून एक छान वाफ येऊ द्यायची, म्हणजे चिप्स छान उकडले जातात. भांड्यावरती पण आपण झाकण टाकून ठेवले. केलेले चिप्स आहेत हे आपण वाळवायला घालूया. आपली दुसरी बॅच इकडे बॉईल होती तोपर्यंत ही चिप्स आपण तिथे सुकून घेऊया. आमच्या गॅलरीमध्ये थोडंसं असं ऊन येते, त्यावरती मी एक इथे टेबल आहे त्यावरती मी एक कॉटनची ओढणी टाकली आणि त्यावरती हे चिप्स मी छान सुकून घेणार आहे. आता हे जे चिप्स आहेत साधारण एक एक चिप्स आपण असं टाकून घ्यायचं. तुम्ही सावलीत पण वाळू शकता फॅनच्या हवेमध्ये, किंवा मग पॉलिथिनवर किंवा कॉटनच्या अशा ओढणीवरती पण तुम्ही हे वाळवायला टाकू शकता. या पद्धतीने आपण हे सर्व चिप्स असे टाकून घेऊया. हाताला जर पोळत असतील तर थंड झाल्यानंतर पण तुम्ही हे चिप्स छान वाळवू शकता. सर्व चिप्स आपण असेच छान दोन ते तीन दिवस छान हवेमध्ये वाळवा किंवा मग उन्हामध्ये असे मी वाळून घेणार आहे. मी खाली पण काही चिप्स पॉलिथिनवर पण टाकलेले आहेत. आता हे चिप्स आपण दोन ते तीन दिवस छान सुकवून घेऊया. हे जे तयार केलेले वेफर्स आहेत आपण छान सुकवून घेतलेले आहेत, पूर्ण असे कडक वाळून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता हे तळून पाहूया. आपल्याला हे वेफर्स तळून घ्यायचे, त्यासाठी मी इथं शेंगदाण्याचं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. ते तेल आपलं गरम झालेलं आहे, गॅस कमी करून घ्यायचा आणि वेफर्स यामध्ये टाकून छान तळून घ्यायचे. हाय हीटवरती पण वेफर्स तळायचे नाहीत, नाहीतर मग वेफर्स असे लाल पडतात किंवा मग करपले जातात. मीडियमच हीट ठेवायची, व्यवस्थित छान वेफर्स हे तळले जातात. पाहू शकता तुम्ही मस्त फुलतायत वेफर्स आणि लगेच आपल्याला हे काढून घ्यायचे. तर एका काढून एका टिश्यू पेपर ठेवला आहे मी एका जाळीवरती, यावरती हे टाकून घ्यायचे, म्हणजे याचं एक्स्ट्राचं जे तेल असतं ते टिश्यू पेपरला लागून निघून जातं. आता आपण असेच काही वेफर्स तळून घेऊया घेणार आहे. आपले हे कच्चे वेफर्स आहेत आणि हे तळलेले वेफर्स आहेत, पाहू शकता तुम्ही अगदी छान असे हे खुसखुशीत वेफर्स तयार होतात आणि वर्षभर पण आरामात टिकतात. रेसिपी नक्की करून पहा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.